15 दिवसांचे CCTV गायब, संस्थाचालक फरार आणि आता आरोपीचा एन्काउंटर. बदलापूरचं गुपित काय? बदलापूरच्या एका शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. ऑगस्ट महिन्यात झालेल्या या अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा आता एन्काउंटर झालाय. पोलिसांनी आत्मसंरक्षणासाठी त्याचा एन्काउंटर केल्याची माहिती आहे, पण सुरुवातीपासूनच काहीसे संशयास्पद असलेलं हे प्रकरण आता पुन्हा एकदा वादात सापडण्याची शक्यता आहे, कारण विरोधकांनी या एन्काउंटरवर प्रश्न उपस्थित केलेले असून या प्रकरणातील संस्थाचालक आणि इतर आरोपींना वाचवण्यासाठीच अक्षय शिंदेचा आवाज बंद करण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. ऑगस्ट महिन्यात बदलापूरमधील एका नामांकित शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याची घटना घडली आणि त्यानंतर त्या शाळेतील सफाई कामगार असलेल्या अक्षय शिंदेला अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाल्याची माहिती असतानाच आता मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालाय. अक्षय शिंदेकडे या प्रकरणासंबंधी सर्व काही माहिती होती, पण त्याच्या एन्काउंटरनंतर अजून कोण कोण या प्रकरणात गुंतलं होतं याची माहिती आता समोर कधीच येणार नाही हे खरं.